बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. शिवसेना पदाधिकाऱ्यांची सोनवणेंना मदत झाल्याची ऑडिओ क्लिप आता व्हायरल होतीये. बीडमधली ही ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. बजरंग सोनवणेंना मदत केल्याची कबुली शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची ही ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये. शिवसेनेचा जो जिल्हाध्यक्ष आहे त्या जिल्हाध्यक्षानं मी पहिल्यांदाच Pankaja Munde धोका दिल्याची कबुली या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून दिलेली आहे. सध्या सोशल मीडियावरती ही ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल होतीये. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख kundlik Khande यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसोबतचा हा फोनवरचा संवाद असल्याचं बोललं जात आहे. News eighteen Lokmat या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही, मात्र बीडमध्ये व्हायरल ऑडिओमुळे खळबळ उडाली आहे. जाणून घेऊयात ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय.
आपण दिलेला शब्द पाळला, त्यांनी पाळला. आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळाजवळा सोडून. माळाजवळात बी कसं जे तुतारी म्हणलं त्याला तुतारी, जे करण्यासारखं आहे त्याला कमळ. ते बी लईतले माझ्या गावात शंभर दोनशे मतं जास्त होते कोणाला, ताईला.
बरोबर. हो हो ताई.
ते बी करून घेणं गरजेचं होतं मला.
नाही बरं, ते आपलं आपल्या रेप्युटेशनचं काय.
उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मतं मला पाहिजेत उद्या निवडणूक लढताना, मला जातीवादी शिक्का नको, त्याचाही फायदाच होणार आहे.
बरोबर
जवळा प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी, पार्टीचं नुकसान नाही त्यात.
बरोबर.
मी जरी जवळा मतं
तो एक गाव आहे ना, तो आपला त्याच विशेष आहे.
हां, पण पण बाकी दोन तीनशे शहात्तर बूथवरली सगळी यंत्रणा मी बाप्पाला देऊन टाकली होती. हे बी तितकंच खरं प्रामाणिक दिली ह्यावेळेस.
बरोबर
हां, म्हणजे मी माझ्या आयुष्यात Pankaja Munde ला पहिल्यांदा धोका दिला,
बरोबर. नुसती यंत्रणा नाही, पैसे देऊन यंत्रणा नाही, पैसे देऊन यंत्रणा.
पैसे बी दिलेत मी बाप्पाला. हां
मग जयंत पाटील, आता काय झालं, मी सापुद्राणीकडे गेलो, आम्ही आता ह्याला होतो होतो वाळव्याला.
हां, सगळे यंत्रणा दिली मी ह्यावेळेस. नाही, मी प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं ह्यावेळेस मनातून. काय झालं बरं का, म्हणजे हे या वातावरणामुळे तर नाही, मी आधीच ठरलं होतं बाप्पाचं काम करायचं.
ते आपलं झालं चर्चा झाली.
चार पाच महिने आधीच ठरलं होतं. बाप्पाला उभा करण्यात सुद्धा मी बाईला विचारा, त्यांचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणीभूत आहे.
बरोबर.
म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पासोबत रात्र थांबलो मुंबईत.
हे हरामखोर लयच खालच्या पातळीचे आहेत.
कोण?
धन्यांवाल्या
अरे लय माय घालीत, म्हणून तर त्यांच्या उरावर यायचे ना आपल्याला.
मग लय मग
त्यांना खेटू ना आपण, काही विषय नाही.
यांना खेटायला
Beed मध्ये एखादा धनंजय मुंडेची आपण गाडी फोडू, मी फोडतो.
माझ्यासारखा फाटका माणूस खेळतो आहे.
अरे मी हा हा आपण करू ते, पण कधी ते इकडं आल्यावर मग ती फोडण्यात मी माझे.
तुम्ही तुम्ही तर इकडं आल्यावर त्याला एक ठोका किंवा एक दगड आपण पन्नास हजार प्लस एक कोटी दोन कोटी खर्च होत कमी होत आपल्या तेवढ्या एका ठोक्यात,
हा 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 नाही प्रेस घेऊन बी काही बोलतो मी पुन्हा, तसलं नाही, अंगावर बी जातो पुन्हा प्रेस घेऊन ते बी.
प्रश्नच नाही.
तर तिकडे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सोनवणेंना कशी मदत केली याबद्दलची ऑडिओ क्लिपच आता व्हायरल झालेली आहे. सुरेश जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सुरेश, हळूहळू कळतंय कोण कुणाला कशी मदत केलेली आहे. आता शिवसेनेच्याच जिल्हाध्यक्षांनी ही कबुली दिल्यानं भाजप आणि शिवसेनेमध्ये किती सख्य होतं ह्या निवडणुकीत हे यातून समोर आलं असं म्हणायचं
नक्कीच यामध्ये विलास, ज्या पद्धतीने ही जी व्हिडिओ क्लिप समोर आलेली आणि या व्हिडिओ क्लिप मधला जो संवाद आहे, ज्या संवादाला संदर्भही दिले जात आहेत, संवाद आणि संदर्भ यामधून जी व्यक्ती समोर येते त्यामध्ये Kundlik Khande यांचं नाव जे कथित क्लिपमध्ये आज सोशल मीडियावरती देखील मोठ्या प्रमाणात त्या संदर्भात संताप व्यक्त केला जातोय. विशेष म्हणजे Pankaja Munde यांचा निसटता पराभव झालेला आहे सहा अवघ्या सहा हजार मतांनी आणि ज्या पराभवाला Pankaja Munde यांना सगळ्यात जास्त मायनस झाला तो मतदारसंघ आहे Beed मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये Kundlik Khande यांनी सांगितलं की तीनशे शहात्तर बूथवरती मी माझी यंत्रणा लावली होती. त्यामुळं नेमकं या प्रकरणामध्ये कुणी कुणाला मदत केली हे या व्हिडिओ क्लिपमधनं स्पष्ट होते. ज्यामध्ये जो हा संवाद आहे याच्यामध्ये राष्ट्रवादीचा दुसरा जो काही नाव आहे तो राष्ट्रवादीचे नेते शिवराज बांगर यांचा आवाज असल्याचं देखील सोशल मीडियावरती चर्चा आहे. आणि जे जे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख Kundlik Khande आहेत ज्या पद्धतीने ते दावे करतायत, विशेषतः मला आणखी सांगावं लागेल का तर न्यूज एटीन लोकमतनं ज्या बातम्या कव्हर केल्या होत्या, Pankaja मुंडेंच्या ज्या सभाही कव्हर केल्या होत्या, रॅली कव्हर केली होती, या सगळ्या रॅलीमध्ये Kundlik Khande हे Pankaja Munde यांच्या व्यासपीठावरती मांडीला मांडी लावून बसले होते, खुर्चीला खुर्ची लावून बसलेले होते. विशेष म्हणजे प्रत्येक सभामधून त्या पद्धतीने भाषणं देखील केले गेले जात होती आणि पुन्हा जर तो तशा पद्धतीने नेता जर अशा Pankaja Munde यांच्या संदर्भात असं वक्तव्य करत असेल, विशेषतः ज्या पद्धतीने त्यांनी Bajrang Sonwane यांना पाठिंबा दिला, यंत्रणा पुरवली, हे जे दावे प्रतिदावे केलेले आहेत यावरून मात्र Pankaja Munde यांचा नेमका पराभव का झाला, त्याची कारणं काय आहेत, कशा पद्धतीने
खरंय, म्हणजे सोबत असलेल्यानेच पाठीत खंजीर खुपसलेला आहे हे सुद्धा यातून समोर येत आहे. पण एक मुद्दा याच्यातला अगदी थोडक्यात सांगा, धनंजय मुंडेंची गाडी फोडण्याच्या बद्दल सुद्धा यात वक्तव्य करण्यात आलेलं आहे, ते नेमकं काय होतं?
धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये बोलत असताना देखील त्यांनी जे वक्तव्य केलं की ते Beed मध्ये जर आलं तर त्यांची गाडी सुद्धा फोडू, मी खेटायला तयार आहे, अशा पद्धतीने जे वक्तव्य केलंय त्यामुळे आता इथलची जी राष्ट्रवादी आहे ती देखील आक्रमक झालेली, मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाच्या माध्यमातून यावरचे संताप व्यक्त केला जातो. विशेष म्हणजे गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेच्या अनुषंगाने देखील हे प्रयत्न करतायत का तर हा जो कट रचला जातोय.
बरोबर आहे, ठीक आहे, बघूया या संदर्भात पुढे नेमकं काय होतंय. धन्यवाद सुरेश, तुम्ही दिलेल्या सगळ्या.